अरे तुझ्या काका झालाच नाही का रे मामा? म्हटलं इकडे पिक्चर सुरू झाला, ते म्हटलं तू साफसफाई सुरू लागली का? घे ना जरा उरकूचा घे ना राजा. अरे बाबा, आता येईल कसं सांगावं? इथं काका बसलो आहे का रे? म्हटलं आलू बुंग्या बसलो आहे का इथं? करूच लागलो ना आता. उरकोच घे म्हणते. झालं म्हटलं, उरकलं सगळं. आम्ही एकाने एकान काढतं राजा. हा, मार खोटा काढतं, हे नाही जमलं, ते नाही जमलं, तिथं डबल झाडू मारायला लावतं. हा, आणि काय म्हटलं मग टाईम नाही लागन काय? चल ना म्हटलं, तेच पुरवतं का म्हणते. झालं म्हटलं आता. असं झालं का? बरं चला वा मग लवकर तिकडं. तिकडं जा म्हटलं मामा वा तू. हा, तिकडं ते स्वयंपाकाचं पाय तू. ते भाकरी इकडे टाक जरा. च्या मा लिचकट काम आहेच का लेकाचं माया मांग? अरे म्हटलं आलू बुंग्या, म्हटलं ते काम आहेच का बाबा? हा, ते मी नाही करत ते. म्हटलं मोठं जीवाकडे ते बाबा स्वयंपाक आणि स्वयंपाक करणं. माबीन हे नसली तेच काम ते मले स्वयंपाक आणि भाकरी आणि हे आणि ते आणि चवणे मोठा करते. भाजी नाही जमली आणि भाकर जाडी झाली आणि पतली झाली आणि हे झालं आणि ते झालं. मामी इकून तिकून केला तर केला, खोटा काढते लेकाचा. ऐकायला आला ना मामा तुला? म्हटलं चाला मग लवकर. चांगला म्हटलं पतल्या भाकरी करतो, जाड्या जाड नको करू फार एकदम. जर इथं पतली तर पतलीच करतो, नाही जाडी जाडीच करतो. म्हटलं बरोबर पद्धतशीर कर. कायच्या काय म्हटलं ममने नको टाकून ठेव. खाली जरा बरं वाटलं पाहिजे. काय इथं कायच्या काही करून ठेवून देतो का? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे म्हटलं चुल्यात जाऊ दे तिकडे, मी काय करत नाही. मग ते भाकरी भाकरी जाऊ दे तिकडे चुल्यात. इकून तिकून करावं तिकडं, पतली जडीन जडी झडी लावून राहिला. म्हटलं तूच करत बस रे, म्हटलं तूच करत बस, आमच्या कर आणि त्यासाठी कर तरी इकडे चुल्यात. इकडल्या कामा कोण सांभाळन मग? मी तिकडे भाकरी टाकीन तर तू काका कशा काढता काय? हा, कशा काढता काय तू? अल्ला मोठा बल टाक म्हणते, भले कर म्हणते. म्हटलं तू कशा काढता का मग इकडं? लगा कामाचा आणि धंद्याचं एक काम नाही जमे दिले. हा, मला म्हणते तू कर म्हणते. मग काय म्हणा बा तुले? हा, काय म्हणा तुले? पतली भाकर नाही जमत, जाडी नाही जमत, अशी नाही जमत, तशी नाही जमत, नुसतं लेका खोटं काढतं लेका तू. हा, मग त्यापेक्षा म्हटलं तूच बनवून घे ना. हा, नहीं मालिक, हाँ, उसको बनाने को लगा दे तू, मेरे को कुछ जमता नहीं बोलते. हाँ, वो बरोबर वो मैं बना रहा नहीं, उसको बनाने को लगा तू आलू भंगे को, वो बरोबर बनाता हो मस्त. हो, मी इकडं स्वयंपाक करतो आणि तू मस्त इकडं कशा काढ नाही. हा, ते दोन मोठ्या गायब झाले, कुठं झाले त्याचा पता नाही, तू गायब होऊन जाय. हा, भले म्हणते स्वयंपाक कर. हो, इथं म्हटलं हे पब्लिक कोण पाहिजे, पिक्चर पाहिली राहिले त्याला कोण पाहिजे? अल्ला मोठा भले सांगून राहिला.
चंदो ना मामा, तुम ही कर लो बोला स्वयंपाक. हाँ, वो क्या है तो तुम ही कर लो. ये आलू भंगा को इधर कैसे इधर रहना पड़ता काम है उसका, नहीं तो क्या उसको पूरा संभालना पड़ता नहीं इधर.
फिर बोलो ना उसको, हाँ, जैसा वैसा खाने को ना बाबा. वो मीचा से कितने करता. हाँ, जाड़ू हो गई, पतली हो गई, मीठ कम हो गया, ये कम हो गया. हाँ, चवने करता ना वो फिर.
चंदो चंदो, तुम्हारे को जैसा बनाने आता ना वैसा बनाओ तुम, कुछ टेंशन मत लो. जैसा बनाता है वो खाएंगा, नहीं तो नहीं खाएंगा, चूल्हे में जाएंगा उधर. तुम सिर्फ बनाओ. चल आलू भंगा चल, बना नहीं उसको, जैसा बनेगा वैसा खाना तू. मैं भी खाता, तू भी खाना. और उसको उसमें मी जैसा मत कर तू अभी.
हा, ठीक आहे मालिक, ठीक आहे. चला म्हटलं, अरे मामा चला. जसं बनव तसं बनव, खातो का. अरे का ढगाच्या भाकरी नाही करत का काही नाही करत लेका, पतल्या पतल्याच करते, जाड्यात जाड्याच करते. काय म्हटलं का कुठं शिकला तर कुठं शिकवलं त्याले? काय जड करेल काही. चला म्हटलं लवकर लवकर बरं. इथं म्हटलं आता बंद करायचं आला झाडूचा काम. चला म्हटलं पिताराम, तुम्ही का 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 कामावर लागून जा म्हटलं. आलं झालं तुमच्या भोपाला आता. म्हटलं तिकडे दिसलं नाही ते, बाहेर दिसलं नाही पाहिजे तुम्ही, लक्षात ठेवता. म्हटलं तुमच्या काय ते सपते रे ते झुमऱ्या ते शिवल्या रुस्तले का चालले का तिकडे? बस पेली धरू का बस झपून राहिले. हा, म्हटलं तुमचे नाटकं भर करा द्या आता, दिसलं नाही पाहिजे मला. मला काय दिसलं मग तुम्ही अरे बी आहे.
हो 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 म्हटलं नाही घेत ना, नाही घेत ना, आता नाही घेत ना मी. आता आपली पिक्चर आहे, आपला काय म्हटलं आता धंद्याचा टीम आहे, नाही घेत मी आता. हो तेच म्हटलं चला लवकर आता, लागा कमी लागा.
हा दे रे बाबू म्हटलं आमच्या दोन तिकीट आहे. दोघं जण आहे आमचे, एक एक नातू आमच्या सोबत दोघं जण. तर म्हटलं काय आधार कार्ड दाखवायचं काम पडते का? हा, तोंडानं दिसून लागला का आम्ही 75च्या वर आहे ना?
हा मी काय करू, तुम्ही 75च्या वर आहे तर हा, काय करू म्हटलं तुमचं? हा का आरती वाढू तुमची वाली का चार जणाले पकडू तिकडे मसाला नेऊन टाकू तुम्हाला? हा सांगा म्हटलं काय करायचं तुमचं आला तर.
अरे बाबा बाबा, एवढं एखादा म्हणा मसाला टाकायच्या गोष्टी करू लागला. हा म्हटलं जरा म्हटलं तोंडाला लगाम देऊन बोल जरा. काहीच्या काही म्हटलं कुठेच्या कुठे नको बोलू. अरे एक दिन थोबाडी आता दिमाग खराब करू लागला. हा म्हटलं आधार कार्ड दाखवा लागते का तुले? हा आता बघा आधार कार्ड सांगू राहिलं 75च्या वर आहे तरी म्हणते आरती वाढू वाढू का म्हणते. वा नसलं डोकं खराब करू लागला. म्हटलं थांब दाखवतो आधार कार्ड. अल्ला मोठा आपलीच लावून राहिला. आम्ही म्हटलं बसमध्ये गेलो ना तर म्हटलं दाखवायचं काम नाही पडत आधार कार्ड. पहिलेच म्हटलं कंडक्टर वैकून घेते का 75च्या वर आहे म्हणून बाबाजी. आणि तू हा तू वैकून लागला एवढं सांगू राहिलो तरी.
अरे 75चा का काय काय करू तुमचा? का का लोनचा घालू का? हा, का बस आहे का हे? आम्ही 75 तुम्हाला तिकीट फुकट भेटाल. म्हटलं इथं फुकट फुकट काय नाही भेटत. 75 असो का 90 असो का तिकडे 100 असो. हा, म्हटलं तिकीट आहे 50 रुपये, 50 रुपये तिकीट भाडा आणि पिक्चर पाहायला जा.
हा काय बोलू लागला म्हटलं बसमध्ये गेलो तर आमच्याकडून म्हटलं आटार नाही घेत ना. चालला मोठा. म्हटलं 75च्या वर आहे सांगू लागलो तरी ऐकून राहिला. काय म्हटलं 50 50 नाही, आधार कार्ड पाहून घे, 75च्या वर आहे.
अरे महावीर आता बाबाजी कोणा शब्द सांगा बाबा. अरे म्हटलं आपाजी म्हटलं हे म्हटलं बस नाही बा इथं, म्हटलं 75 असो 100 असो की म्हटलं किती असो 200 कमी नाही असो तुमचं वय. म्हटलं इथं फुकट नाही आहे. फुकट नाही म्हटलं इथं, पैसे द्या तिकीट घ्या आणि पिक्चर पहा. हो.
अरे गोविंदा म्हटलं कसं रे, हा फुकट नाही म्हणते इथं, बस सारखं नाही म्हणते, 75च्या वर राव की 100 राव म्हणते, पैसे लागन म्हणते, तिकीट काढाच लागते म्हणते. कसं काय म्हटलं चालतं की नाही?
काय तिकीट आहे? हा तिकीट काय रुपये म्हटलं? 50 रुपये म्हटलं, 50 रुपये. हा काका 10 वेळा येतं तुमच्या गामनी टाकेल. आता आली आहे पिक्चर पाहून घ्या ना. हा, पाहता का काय करतो मध्ये पाहून घ्या ना म्हटलं बाबाजी, पाहून घ्या ना पिक्चर. काका 10 वेळा का टाकील? बरं ती बरोबर आहे ना म्हटलं, 10 वेळा येत नाही, पाहून घे ना आता आलीच आहे तर. हा, आता डबल आपल्याला पाहायला भेटते की नाही? हा, इथं माणूस भरते की नाही वाचते की नाही तिची तर म्हटलं आता हे नाही आपली शक्यता. मग काय सांगता येतं का, जीवाचा काही भरोसा नाही. पाहून घेतले का आले? हा उद्या दिवस कोण पाहायला पाहून घे, जरी तिकडे गेले तर गेले, 50 पाहून घे.
घे रे बाबू घे म्हटलं, पाहतो तर करा, पण आता आता कमी घे म्हटलं आमच्यापासून. म्हातारा माणूस आहे, बसमध्ये आम्हाला आटण लागत नाही. इथं आम्ही आता तिकीट तरी करू लागलो. म्हटलं 40-40 घे. अरे चाल बोकायावर 50-50 काही नाही इथं.
हा, द्या इकडे, द्या द्या द्या, चाळीस द्या काले फुकटात बरे पहिले तर द्या म्हटलं, द्या चाळीस द्या.
हो घे ना बा, हा घे. आम्ही दोघं आणि आमचे नातू आहे दोन, आमच्या मांग त्याची म्हटलं तिकीट पडत नाही, ते लहानच आहे. आता का त्याची तिकीट घेशील?
हा नातू या. हा, काय म्हटलं ते नाही हो, त्याला हाकलून द्या इथून. हो, त्याला नाही जाऊ देत मी. हो, का दोन तिकीट अकाउंट लागते म्हणजे पैसे कमी देऊन राहिले, त्याला नेऊन राहिले. हो, काय म्हटलं त्याला न्यायची गरज नाही. हो त्याची तिकीट काढायला लागेल तुम्हाला न्यायचा असेल तर. हो.
बापा हे तर तू अजिबात बोलून राहिला. आता तेजी तिकीट कायला काढ लागते, लहान असता आहे ते. त्याला पिक्चर समजते तरी का? काय जे काही बोलू लागला तेजी तिकीट काढा लागते. म्हटलं काही तिकीट बिकीट नाही. हो, आता नाप्पाच्या मागं नातू येणार नाही का? हा आप्पा घरात नातू येणारच आहे, मग त्याची तिकीट काढावं का? हा चालला मोठा हुशार का मारून राहिला आता. चालते म्हटलं आमचे दोन तिकीट दे, जाऊ दे आम्हाला. हो, नातूले बाहेरच ठेव म्हणते, हाकलून दे म्हणते. हो.
अरे तिकीट काढा ना द्यायची काका, लहान आहे का ते? त्याला पिक्चर समजत नाही तर मग नेऊन का राहिले, पाठवून द्या ना घरी वापस. नातला दिमाग खराब करून राहिले तर. म्हटलं पाठवू द्या वापस, तिकीट काढा लागते त्याची, त्याचं न्यायचं असेल तर फुकटामध्ये जाऊन नाही देत मी.
अरे जाऊ दे ना रे राजा, म्हटलं काय डोकं खाऊ लागला रे बाबा, लहानच आहे ना ते, लहान झिंगूर नाही का ते? हा त्याची तिकीट काढायला लावून राहिला तू. बसमध्ये आमची तिकीट नाही घेत आणि त्याची तिकीट नाही घेत. हा आणि तू तिकीट काढू लागला तरी आम्ही तिकीट फाडून राहिलो ना काका, नाही नाही म्हणून राहिलो ना तुले, तरी तू भाव खाऊ लागला. हा म्हटलं चाल दे लवकर दोन तिकीट दे, जाऊ दे आम्हाला काका, फुकटात नाही मागून राहिला तुला तो. हो नातूच्या नातू येणार आहे आमच्यासोबत. हो त्याला कुठं टाकाव आम्ही, आमच्या मागं मागं आले त्याला कुठं टाकाव, त्याची तिकीट काढ म्हणून राहिला. आमच्यापाशी काका तेवढे पैसे आहे का? चालला मुलं सांगून राहिला. चल दे म्हटलं उगा मुगा दोन तिकीट दे आमच्या, जाऊ दे आम्हाला.
या महावीर कसं पावाच्या कामात पावा, हे ऐकायला खाली नाही. जा बा जा. म्हटलं उद्यापासून जमणार नाही ते. उद्या तुमचे तुम्ही जर येसान पिक्चर पाहिले तर म्हटलं नातू फातूला घेऊन यायचं नाही मग. मी उद्या आकलून देईन, आज जाऊ देऊन राहिलो, उद्या आकलून देईन मी तुलाच गेला तिकडं खायचं.
उद्या येतेस तू आणि एकच पिक्चर काका माणूस 10 वेळा पाहणार आहे काय? अल्ला मोठे सांगून राहिले तू उद्या हाकलून देईन म्हणते. हा म्हटलं ठीक आहे ठीक आहे, हाकलून देतो. हो आजचं म्हटलं आजचं करून टाक, जाऊ दे आम्हाला. हो म्हणतो. अरे च्या बहिणीचं तर म्हटलं खाली चटई नाही रे गोविंदा. हा म्हटलं चटई नाही का काही नाही, लेका 40-40 रुपये तिकटीचे घेतलं नाही, इकून तिकून पुट्टेले घेऊन राहिलं सोबत, तर घनंग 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 करून राहिला होता. इथं काही बसायची सोय नाही काय, खुर्च्या नाही का काही नाही, खुर्च्या नाही इथं नाही, पण चटई नाही ना इथं बसाले. बाय कोणती टाकी जण फाकी जायचं हे.
हो च्या माया भिंत पण जाऊ दे आता काय करतो जाऊ दे म्हटलं, काही घिचघिच करायला पुरत नाही. पहिले दादा आपण कमी दिले, त्याच्यामध्ये या पोट्टेले घेतला आपण, तर मधून असून तो नसलं दिले म्हणायला गेलं त्यानं या पोट्टेला बाहेर नाही काढून टाका. पैसे कमी देतात कमी देता म्हणून पोट्टेले घेऊन आता नाही तर चवणी करता का म्हणून. हा चल जाऊ दे म्हटलं, बसून जाऊ, काय करतो मग नसलं ते बसून जाऊ चल. हो.
अले अले दगड अले ताकीद आहे का बुकन ना वेले? हा पाहिजे हे खाली हा ततही नाही का फतही नाही, कोणी ताकीद नाही फाकीद आहे तर माझ्या भिंत. तसंच असते नाही तर का हे लोक आहे ना तसेच पाहिजे. यायला असं वाटते आपण गावातल्या खेड्यातले कुठे मातीमध्ये बसून जाते, कुठे लोळून जाते, त्याला असं वाटते म्हणून ते खाली खाली काही टाकत नाही लगाचे. चाल जाऊ दे आपल्याला काय पिक्चर पाय ना, चाल बसून जाऊ, काय आपण फुकटात आलो कुठे थावणे गलात बसतं, चाल.
चला रे चला म्हटलं चला, फुकटाचा लेन चवण्या करता का, चला बसा.
कसं रे झुमर म्हटलं आपलं कसं करतं? हा खिशात दमडी नाही काही नाही, ते पितारामची वाट लागलं तरी बाहेर येऊन नाही राहिला. हा काही म्हटलं आपली सिटिंग लावून कसं नाही कसं आपल्याला अंदर घेत तर काही काही म्हटलं तर तलाल नाही दिसून राहिला. म्हटलं कसं चालतं अंदर? मला काय विचारता बा तुम्ही, जा आता जे काही आहे ते बाहेर म्हटलं काढा नाही का ते खिशातून नोट. हा तिकीट काढू काय पिक्चर पाहून घेऊ काय ते मित्रा म्हणजे वाट पाहत बसता. तिथं पहिलंच मध्ये मी बाहेर राहत नाही मध्ये, बाहेर अंदर आहे मध्ये ड्युटी आलो बघा बाहेर रस्त्यात मध्ये. हा ते पहिलंच तर मध्ये.
पण तो ही म्हणे ना मी पाहिन म्हणे जमितोपर्यंत तुम्हाला अंदर घेईन म्हणे, पण त्याचं अजून तोंड नाही दिसलं कुठं आहे काय आहे तो अंदर. आम्ही कोणतं काम करू आला आणि काय करू आला तो. आता इथं म्हटलं कामा लागलेच आहे तो कामावर जा, एखादा एखादा कामच आहे त्याच्यात मागं कोणतं नाही कोणतं. आता काय करता आता म्हटलं फार एखादी नोट काढा खिशातून. मापाची असती तर आतापर्यंत काढली नसती का राजा झुमऱ्या काही जगे बोलू लागला. काल त्या पितारामची वाट पाहिली असती काय म्हटलं तू एवढी मनाची वाट पाहिली असती, खिशात असते सबकाना दिले असते आणि गेलो असतो पाहिले. आम्ही काढा म्हणते खिशात नाही आहे ना म्हटलं मा खिशात असते तर मी दिले असते ना राजा. अले चिवल्या धुमल्या चला ना ले म्हटलं चला पिक्चर पाहिल्या काय बोलू लागले तुम्ही बाहेर लागला ना पिक्चर. हो हो चला कंदील आपण तुम्ही पुढे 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 चला, तुम्ही येत आम्ही मागं तुमच्याच. हो चला बोला बोला तुमची इच्छा भैया मागायला काले चालले चाले म्हटलं चाले बा दिले बा म्हटलं दे दोन तिकीट दे काल बी तिकीट आहे.
काय तिकीट आहे हो? फक्त 50 रुपये, 50 रुपये तिकीट आहे का? दोघा जण आहे का तुम्ही? चला काढा 100 काढा.
अरे बाप रे बाप म्हटलं तिकीट गिकीट तर बोली थलोली बा तुम्ही ना 100 रुपये म्हटलं 50 50 रुपये म्हणजे 100. हो दिलं बा ते म्हटलं दे 50 दे. आता काय याच्यात म्हणा द्या लागत ना पैसे का कमी करते काय? हा म्हटलं 50 ते 50 द्या लागत का काही कमी जास्त होईल
का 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 भाजीपाला आहे काय? हा कमी जास्त होणार आहे नसला बोलायला लावून राहिल्या. हा, म्हटलं भाजीपाला या कमी जास्त होत नाही याच्यात. जे आहे ते 50 रुपये आहे ते आहे. त्या परत परत देजा तर तर जा, नाही तर म्हटलं आता वापिस जा तिकडं. हो तर.
अरे देतो ना देतो ना म्हटलं बोंबलून काय आला देतो ना देतो ना म्हटलं 50 50 देतो ना दे का 50 दे दे 50 देतो मी. आम्ही बोंबलून आला नाही धुला सारखं तर का कमी देऊन आलं म्हटलं विचारलं तुला फक्त काही भाव वधी होते का म्हणून. चालला म्हटलं बोंबलून आला तर घे परत पाहिजे. पाय आता ते कंदील बुडा आणि ते मारतीचा बुडाही गेला. माय पण आपण इथं इथं जसातच उभा आहे. लेका ते पितरा मेन म्हटलं बाहेर आपल्याला अंदर घ्या. एखादा टाकीच म्हणला माणूस माय पण कसाच आहे काय म्हटलं एखादा भयता ठोंड्या आपल्याला अंदर नाही घेऊन राहिला. माय पण आपण ते राजा किती खर्च केला त्याच्यावर. हा पिताराम भाऊ हे खाय तू ते खाय तू काय दारू पिता काय हे खाता काय ते खाता काय लेकाला तुरीच्या शेंगा चारू दे हे चारू दे ते चारू दे. लेका दादा बाहेर निघून नाही पाहून राहिला आपल्याला बोलावून घेतलं इथं. तुम्ही आता खरं म्हणे मी पाहतो म्हणे जमतो म्हणे घेतो म्हणे अंदर. लेका तोंड नाही दिसून राहिले इथं.
तो राजा शिवलाल भाऊ पाहतो म्हणे मी जमिनापर्यंत नाही जमत. हा काही काही म्हणजे समजून घ्यायला लागते गोष्टी, कसं वजन असते वरून. मग काय फुकटामध्ये घेणार आहे का आपल्याला ते नाही बरोबर आहे. हा नाही घेत कोणी कोणी नाही का.
असं कसं घेत नाही बे, सगळं म्हटलं हँडल करावं लागते बरोबर, सब घेते मग काही ना काही जुगाड पाणी करावं लागते. आपण कसं करतो हा तसं करावं लागते ना, तर कुठं गेम साधते. हे असं काही तर काही करून नाही राहिला काही नाही. जे अंदर गेला तर बाहेर यायचा पत्ता नाही. हा येते की नाही येत तर काही दिले आठवण आहे का आपण येऊन राहिलो का काही. त्याला तरी म्हटलं होतं ना का बा आम्ही बाहेर येऊन तयार राहीन तू येतो घेतो आम्हाला अंदर. पण काय आता काही चालायला चाल नाही दिसून राहिला.
अरे कंदील ह्याकून ते टाके रे बाबा तिकडे पाहिजे डॅली बुडा. हा ते पाहिजे ते शिवल्याचा बुडा ते दोन पोट्टे खालीच बसली इथं. म्हटलं काही खाली चटई नाही का खुर्च्या नाही. हा म्हटलं कसं रे कशी टाकी जाय रे.
हाव ना राजा माय 50-50 रुपये घेतले त्यांनी तिकटीचे. इथं खाली काही बसाले नाही का फताले नाही. थांब ना हो देतो दिला आवाज का काय फुकटाचे पैसे दिले का आम्ही खाली ततही नाही. हे लोक का बसून नाही गेले काही म्हणून नाही राहिले. आम्ही पैसे देऊन लागले ना बोलायला पाहिजे नाही यायला. हा तिथं जाऊन बसून गेले ते त्यांनी बुधा बा का पोहू लागला आपल्या इकडं आता.
अरे ये रे कंदिलिया, ये इकडे ये, ये जागा ये, बस इथं, ये इकडं.
काय राजे देवी भाऊ, नुसता का घलाकला दाखवता तुमचा आला दणका. हा, येले सीधा करतो आणि तेले सीधा करतो. हा, घलाकला काय होते का तुमच्या इकडून बोलणं? इथं बोलणं नाही होत का? हा, एवढी मोठी तिकटाचे पैसे दिले तुम्ही 50-50 रुपये, तुम्ही काय का फुकटात आले का? हा, पहिले सांगा, पहिले फुकटात आले का तुम्ही? हा, खाली ततही नाही का फतही नाही, काही म्हटलं बोलले नाही का तिथं?
अरे काय बोला रे बाबा कंदील, म्हटलं ते समोर तरी तिकीट वाला का कमी अज्जात आहे का ते? मग एकड सोद्याचं हा काय बोलायला पुरते? जाऊ दे ना बाबा, जसं आहे तसं बसायचं. काय करतं अरे, जसं आहे तसं, नाही तर काय आता माहीत असतं काही रे, चटीने तर घरून आणली असती. आता काय करतो, जाऊ दे. ये म्हटलं, ये बस इथं.
हत, मी नाही बसत. हो, ते पाहिजे ते पोत्याला आवाज देत त्या. पैसे घेतले 50-50, इथं होतं का मी खाली तरी टाकायला लागलो, सांग तरी टाकायला लागलो थाळे दिले. अरे ए म्हटलं, ए टाकी झाल्या, याला इकडं ये, कोण आहे ये इकडं दाखवत तुले. हा, खाली ततही नाही का फते नाही. ए याला म्हटलं इकडं हे तिकीट आला तुझ्या इकडं. हा, तिकीट 50-50 रुपये घेऊन आला आणि इथं बसाची सोय नाही. हा, खाली ताई तालपतली का काही काय तर काहीच नाही. खुलच्या नाही तर नाही, पण काहीच नाही तिथं. ए म्हटलं इकडं दे तुला 50 रुपये तिकीटीच्या अजून, ये इकडं.
हा, काय तुमचा कायला बोंबलून राहिले तुम्ही? काय झालं तुम्हाला? हा, काय अडचण आहे म्हटलं? हा, कायसाठी बोंबलून राहिले?
काय तती बोंबलून राहिले म्हणजे अभि म्हटलं इथं बसाची सोय काही, हा काही म्हटलं ततही का खुलत्या का काय तर काहीच नाही ना. पैसे दिले ना 50 रुपये, काय का फुकतात नाही बाप्पा, पाहून आलो ना पिक्चर. हा, काही नाही थोडी द्यायला पाहिजे इथं बसा उताची.
घरून घेऊन नाही आणलं तर मग बसायची सोय पाहिजे तुम्हाला तर घरून घेऊन येते का चटई गिटई काही खुर्च्या गिडच्या? इथं काय ते भेटणार नाही तुम्हाला बसाची सोय. बसा जसा आहे तसा.
हो ना बाबा, म्हणजे काका आम्हाला का सांगितलं का तुला पहिले? हा, घरून आणला लागते म्हणून तर आम्ही आणल्या असत्या. हा, पण लाजा 50 रुपये घेऊन आला ना तू, काका फुकटाची घेऊन आला काय? हा, 50 रुपये घेऊन आला, नाही तर बसायची सोय नाही अहो तर.
हा, चला बसा जसा आहे तसा. अगो ध्यान नका करा. पिक्चर नसेल पाहायचं तर व्हा लवकर निघा घरा टाकीच्या बाहेर.
टाकीच्या बाहेर निघू नाही. हा, चालते पैसे, चालते पैसे, आपण निघतो आता, चालते पैसे.
पैसे पैसे नाही भेटत आता. पैसे एकदाच्या गल्ल्यात गेले का गेले ते वापिस नाही ते. चला तिकडं. पिक्चर पाहायचं तर पहा उगा उगा बुग्या ना, नाही लवकर निघा. पैसे वापस भेटत नाही. चला तिकडं.
असं म्हणजे तल्ले बाजू टाकून आला तू नाही? बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे ना. हो, त्या मालकाला भेटतो मग सांगतो. हा, पैसे वापस देत नाही ना? बरं बरं, नको देऊ, नको देऊ पैसे वापस. हो, काल तर त्याला सांगतो.
हो हो, जा जा, जे करायचं ते करून घ्या, करून घ्या म्हटलं जे करायचं आहे ते. हो, मीच आहे मालक, मी सगळं काही आहे. हो, कोणाला सांगता आता म्हटलं करून घ्या. हा, इथं शनिवार दाखवून राहिला का तुम्ही? हा, चटई नाही, हे नाही, ते नाही, काय पाहिजे तुम्हाला 50 रुपयात अजून? हा, पिक्चर पाहा उगे बुगे. हा, चटई पाहिजे तर आपल्या घरून घेऊन या. हा, इथं तुम्हाला फुकटा चटई पाहिजे ना 50 रुपयात? हा, गाद्या तुम्हाला गाद्या झोपाले.
तुम्ही काय ऐकत गाद्या द्यायची? चालला म्हणा थांबून राहिला इथे, तते टाकणं होऊन नाही राहिली आणि गाद्या थांबून राहिला इथं. हा, चालला म्हणता थांब ना तू, पालतो त्या पाला, थांब तू. हो, त्या मालकाला भेटतो आणि दाखवतो मग तुला घंट्या कलकत्ता ते तर.
हो हो, जा जा, जे करायचं ते करून घ्या. आता इथं लोक दाखवा शानभरा.
बोला बोला, ठीक आहे ठीक आहे, थांबले तू, थांब थांब, दाखवतो तुला, थांब तू.